स्वातंत्र्यानंतर प्रथमच अन्वर नाला आदिवासी वस्तीत विकास कामांचा आमदार फारुक शहा यांच्या हस्ते शुभारंभ. ठक्कर बाप्पा आदिवासी वस्ती सुधार योजनेअंतर्गत आदिवासी वस्ती येथील रस्ते गटार करणे या कामाचा शुभारंभ आमदार फारुक शाह यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. स्वातंत्र्य काळापासून सुमारे सत्तर वर्षापासून धुळे शहरातील आजूबाजूच्या आदिवासींमध्ये विकासाचे काम झालेले नव्हते. आमदार फारुक शाह यांनी धुळे शहराच्या विकासकांमध्ये सर्व समाजातील व सर्व वंचित घटकांसाठी आदिवासी दलित वस्ती व ज्या भागात मूलभूत सुविधा नव्हत्या त्या भागात पर्यंत विकासाची गंगा घेऊन गेलेले आहेत. या आदिवासी वस्तीमध्ये ना रस्ते होते ना गटार होते. ती परिस्थिती बघून आमदार फारुक शाह यांनी आदिवासी विकास विभागाकडे पाठपुरावा सुरू केला. त्यामुळे ग्रामीण भागात असलेली ठक्कर बाप्पा योजना शहरासाठी विशेषतः महानगरपालिका क्षेत्रासाठी लागू करण्यात आली आणि तसा दुरुस्तीचा शासन निर्णय काढण्यात आला. अशा पद्धतीने आजपर्यंत कोणत्या आमदारांनी केलेले नाही ते काम ठक्कर बाप्पा आदिवासी योजना अंतर्गत शासनाला शहरी भागात आदिवासी वस्तीसाठी निधी उपलब्ध करून देऊन एक क्रांतिकारी कामाची सुरुवात केलेली आहे. ठक्कर बाप्पा आदिवासी वस्ती सुधार योजने अंतर्गत फक्त ग्रामीण भागासाठी निधी उपलब्ध होत होता, परंतु आमदार फारुक शाह यांनी शहरी भागासाठी सुद्धा हे निधी खेचून आणलेला आहे. या ठक्कर बाप्पा आदिवासी सुधार योजने अंतर्गत पिंपरी शिवार, जय मल्हार नगर तसेच जमनागिरी भिलाटी या भागात करोडो रुपयांचे काम होणार असून त्याची आज सुरुवात आमदार फारुक शाह यांनी केलेली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज प्रभाग क्रमांक एकोणावीस येथे पिंपरी अन्वर नाला काठी एक आदिवासी वस्ती आहे आणि त्या वस्तीतले जे रहिवासी मोहन भाऊ, किशोर भाऊ आणि आमचे सहकारी युसुफभाई पुढारी, त्याचप्रमाणे बोगीलाल हाजी, मुशा सुलतानभाई आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती की हा भाग अत्यंत दुर्लक्षित भाग आहे आणि ह्या लोकांना कुठल्याही सोयी सुविधा नाही, तर आपण इथे गटारी आणि कॉन्क्रीट रस्त्यांची व्यवस्था करून द्यावी. तर त्या अनुषंगाने मी आपल्या धुळे महानगरपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदा ठक्कर बाप्पा ह्या योजनेतून दोन कोटी रुपये मंजूर करून आणलेले होते आणि त्याचा आज काम इथे अन्वर नाला काठी जी आदिवासी समाजाची जी वस्ती आहे तिथे एक मोठा हायमास्क लावून आणि कॉन्क्रीट रस्ते आणि कॉन्क्रीट गटारीचा कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या प्रसंगी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, तसेच मलेखा मॅडम, आमचे नगरसेवक आमिर पठाण, अनिसभाई शाह, फैसल पैलवान आणि प्यारेलालभाई पिंजारी, इकबालभाई शाह, अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहे. तिथे आता आमचे जे महिला जिल्हाध्यक्ष आहेत दीपा मॅडम यांना इथले म-, म-, रहिवाशांनी सांगितलं की महिलांसाठी एक शौचालयाची आवश-, आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे मी यांना वचन देतो की येणाऱ्या काळात मी निवडून आल्यानंतर सर्वप्रथम आपल्या महिला भगिनींसाठी एक मोठे शौचालय इथे उभारून देणार आहे. त्याचप्रमाणे पिण्याच्या पाण्यासाठी एक मोठे पाण्याची टाकी पण इथे, अ, ब-, बनवणार आहे.
सर.
हो, ठक्कर बाप्पा आणि शबरी घरकुल योजनेनुसार आता हे लोकांची जर जी मागणी असेल तर मी त्यांना सोबत घेऊन आणि लवकरच एक प्रस्ताव तयार करून आपल्या आदिवासी बांधवांसाठी घरकुल योजना कशी उपलब्ध व्हावी यासाठी प्रयत्न करणार.
साहेब.